CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सिद्धेश्वर महादेव मंदिर, जाहूर, तालुका मुखेड सी सी रस्ता लोकार्पण सोहळा खासदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते संपन्न. महाशिवरात्रीच्या निमित्ताने मौजे जाहूर मुखेड येथे जिल्हा वार्षिक योजना दोन हजार चोवीस स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्या शिफारसीतून जनसुविधा अंतर्गत सी सी रस्ता पाच लक्ष निधी अंतर्गत लोकार्पण सोहळा खासदार रवींद्र वसंतरावजी पाटील चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी माजी आमदार हनुमंतराव पाटील, अच्युतराव पाटील बिल्लाळीकर, बाबुराव पाटील कदम, चंद्रकांत घाटे साहेब, पंकज पाटील चव्हाण, सुरेश पाटील पाळेकर, सुभाष पाटील पाळेकर, दिनेश पाटील केरूरकर, वसंतराव पाटील बिल्लाळीकर, दत्ता पाटील आंबेगावकर, गंगाधर पाटील हिवराळे, शिवाजी पाटील बोडके नाना, दुर्योधन बोडके, भरत सावकार दामेकर, गोविंदराव पाटील हिवराळे, पोलीस उपनिरीक्षक संजय फड साहेब यांच्यासह गावातील ज्येष्ठ सर्व मंडळी उपस्थित होते. CT India News साठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळकर.